नमस्कार, जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना महाड एमआयडीसी हद्दीत घडली. पित्यानेच केले स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल.
महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्ह्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना दिनांक 21 जानेवारी रोजी महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये घडली आहे. पित्याने स्वतःच्या मुलीवर 2017 पासून स्वतःची मुलगी ही अल्पवयीन असल्याचे माहीत असून देखील तिच्यावर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केले. वारंवार होत असलेले लैंगिक अत्याचार सहन न झाल्यामुळे पीडित मुलीने अखेर पोलीस ठाणे गाठलं आणि स्वतःच्या बापाविरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. बापाने केलेल्या या धक्कादायक कृत्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झालं आहे. महाड एमआयडीसी पोलिसांनी पीडित मुलीच्या बापाला अटक केली असून त्याच्या विरोधात पोक्सो कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे व महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समेल सुर्वे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.